मायबाप, सासरवाडीमध्ये जर आमचा अपमान झाला तर त्याचा त्रास आपल्या पत्नीला कधीच द्यायचा नाही. सासरवाडीमध्ये जर आपला आपला अपमान झाला, सासरवाडीचा जर कोणी काही बोलला तर आपल्या पत्नीचा कधीच त्याग करायचा नाही अथवा तिला बोलायचं सुद्धा नाही. बरीचशी लोक सासरवाडीमध्ये सन्मान नाही झाला, त्रास झाला म्हणून घरी येऊन आपल्या पत्नीला त्रास देतात, आपल्या पत्नीला त्रास देतात. वाक्य ऐका, ज्या दिवशी आम्ही तिच्यासोबत पाणी ग्रहण केलं त्या दिवशी तिचा आणि तिच्या माहेरचा तशा खऱ्या अर्थाने संबंध संपला. मग ती त्या माहेरची नाही, ती आपली गृहलक्ष्मी आहे, आपल्या घरची लक्ष्मी आहे. मग तिला का त्रास द्यायचा? तिच्या माहेरी त्रास झाला म्हणून आपल्या पत्नीला कधीच त्रास देऊन तिला दुखी करायचं नाही. आपण आपल्या पत्नीला नाही, आपण आपल्या लक्ष्मीला दुखवतो. हे वाक्य लक्षात ठेवा. नाहीतर काही माणसं सासरवाडीत अपमान झाला, जाऊ द्या हो, पाहुणचार नाही झाला, आधी राम राम नाही केला म्हणून भांडणारी लोक आहेत. एक जावई लग्नाला गेला, लग्नामध्ये गेला, सासरा उभाच होता, बाकीच्या पाहुण्या रावण्यांना राम राम श्याम श्याम झाला, या जावयाकडे त्याचं लक्षच नाही. जावाई येऊन उभा राहिला, सासऱ्याचं तरी सुद्धा लक्ष नाही. जावाई खाकरतो खोकरतो तरी सुद्धा सासरा बघायला तयार नाही, कारण सासरा बिचारा दुसरीकडे त्याचं लक्ष, जावायाकडे लक्षच नाही. जावाई बाजूला येते, काही बाजूला बघेल, सासऱ्याचं लक्ष नाही म्हणून पुढे आला. पुढे आल्यानंतर सासरे बाबा म्हणले, या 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 जावाई बापू प्रणाम, केव्हा आलात? जावाई रागवला, अर्धा तास झाले आलो, आता विचारता, मी समोर आल्यानंतर निघालो मी. जावाई पाया पड, सासरा पाया पडतो, जावाई बापू असं करू नका, लग्न लावून जा, जेवण करून जा. जावाई बापू चुकलं माझं, नाक घासतो, खबरदार सासरे बोलायचं नाही मला, निघालो मी. आला तान तान घरी, घरी आला. घरी आल्याबरोबर लालबुंद झालेला. पत्नीने बघितलं, जाताना तर अगदी फुलासारखा होता, <laughs> ये जाताना अगदी फुलासारखा होता, येताना मात्र जमदाग्नी होऊन आला. काय झालं कुणास ठाऊक? पत्नी म्हणते, आलात? हो आलो. आधी बॅग भर. पत्नी म्हणली, झालं काय? बॅग भर म्हणतो. झालं काय? बॅग भर तुझी. अहो झालं काय? काय झालं म्हणजे? आधी बॅग भर, निघ माझ्या घरातनं. पत्नी म्हणली, निघ माझ्या घरातनं म्हणजे? निघ म्हणतो ना. अहो झालं काय ते तरी सांगा. काय झालं म्हणजे? अर्धा तास तुझ्या बापाजवळ उभा होतो, अरे सगळ्यांना राम राम करत होता पण मला राम राम केला नाही, शोभलं का तुझ्या बापाला? चालती हो माझ्या घरात.
<laughs> आता तिच्या बाबानं राम राम केला नाही, त्याने बघितलं नाही, त्यामध्ये त्या माऊलीचा काय दोष आहे का? तिने सांगितलं पप्पाला याला राम राम करू नका, नाही ना? म्हणून ऐका, सासरवाडीमध्ये अपमान झाला म्हणून पत्नीला त्रास द्यायचा नाही. हा आम्ही एक करू शकतो, परत सासरवाडीमध्ये पाऊल सुद्धा टाकायचा नाही, हे नीतीने. परत त्या लोकांची तोंड बघायची जर असतील तर बघू नये, त्यांच्या कुठल्या कार्याला जाऊ नये, पण पत्नीला त्रास मात्र देऊ नये. बस भोले बाबा हेच करतात. भोले बाबा आम्हाला हेच शिकवतात. शिवमहापुराण यासाठी आहे का? भोले बाबा सती मातेला सांगत सुद्धा नाहीत काय घडलं तिथे. भोले बाबा विचार करतात याच्यामध्ये सतीचा काय दोष आहे, दक्ष माझा विरोध करतोय, दक्षाने माझा अपमान केला, त्यामध्ये सतीचा काय दोष आहे? सतीचा मुळीच दोष नाही. मग सतीला बोलून तिला दुःखी करून काय अर्थ आहे? तिला का दुःखी करू मी? भोले बाबा बोलत नाहीत. मै बाप, प्रेम कसं करावं ना, पती पत्नीचं प्रेम कसं असावं हे माझ्या भोले बाबाकडनं शिकावं. प्रेमाने बोला राधे राधे, और जोर से, और जोर से. मा भोले बाबाचं आणि मा सतीचं किती प्रेम आहे. प्रेम किती असताना भोले बाबाचं आणि सती माता किंवा पार्वती माता, ते सतीचं रूप पार्वती, भोले बाबाकडनं शिका. सांगत सुद्धा नाही सती मातेला. आणि आता मात्र माझ्या रामप्रभूच्या भजनामध्ये तल्लीन होतात. अनेक वर्ष ओलांडून जातात. दक्षाच्या मनामध्ये आहे. दक्ष म्हणतो ना सभेमध्ये, हे बघ, हे स्मशानामध्ये राहणारे, अरे हे मसनजोगी, एक दिवस या अपमानाचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. भोले बाबाला सांगूनच देतो. आणि आज तो अपमानाचा बदला घेण्याचं मनामध्ये ठाणतो. आणि दक्ष भोले बाबाचा अपमान करायचा म्हणून यज्ञ ठेवतो. एक वाक्य अजून लक्षात ठेवा. आता कथा एवढी गोड आहे ना माय बाप, भगवंताची कुठलीही कथा ऐकत असताना कथा का सांगितली याच्या पाठीमागचं रिझन, कथेमधलं इति गुह्य जर समजलं ना तर आमचं जीवन सफल झालं. आम्ही फक्त कथा ऐकतो, धोतर झटकतो आणि तिथनंच कथा संपल्याबरोबर तिथेच बाजूला सरकतो, है ना, लगेच पंक्ती धरतो, <laughs> आलेली बुद्धी दाबून हाणतो, इथेच प्रणाम करतो भैरव बाबाला, तेरा तुझको अर्पण क्या लागे मेरा पुराणातली वांगी पुराणात. नाही शिकायचंय माय बाप.
का कथा सांगितली याचा विचार करायला पाहिजे ना. दक्ष यज्ञ ठेवतो ते भोले बाबाचा अपमान करण्यासाठी. वाक्य आहे का? जर आम्ही दुसऱ्याला नीच दाखवण्यासाठी, दुसऱ्याचा अपमान करण्यासाठी, दुसऱ्याला कमी लेखण्यासाठी जर कुठलं कार्य करत असेल तर ते कार्य कार्य नाही, ते कार्य कधीच सफल नाही. महाराज, दुसऱ्याला कमी लेखण्यासाठी, दुसऱ्याचा अपमान करण्यासाठी जर आम्ही परमार्थ जरी करत असू ना तरी तो परमार्थ नाही, ती विकृती आहे. अरे दुसऱ्याचा अपमान करण्यासाठी, दुसऱ्याला कमी लेखण्यासाठी आम्ही भक्तीचा जरी डांगोरा पेटवत असेल ना तरी ती भक्ती नाही, ती भक्तीची विटंबना आहे. पण दुसऱ्याला कमी लेखू नये. वाक्य हृदयावरती नोट करा महेशराव. अरे दूसरों को नीचा दिखाने से तो बेहतर है प्यारे, ध्यान से सुनना, दूसरों को नीचा दिखाने से बेहतर है प्यारे, खुद को इतना काबिल बनो, खुद को इतना काबिल बनाओ, अपने आप उसे भी आप बड़े हो जाओगे, काबिल बन जाओगे. हैं? हिंदी कळालं असेल, मराठीत सांगतो. दुसऱ्याला कमी लेखण्यापेक्षा, दुसऱ्याला कमी लेखण्यापेक्षा स्वतःला एवढं मोठं बनवा ना मायबाप, एवढं मोठं बनवा, आपोआप जग त्याला छोटं समजेल आणि तुम्हाला मोठं समजेल. काय गरज आहे दुसऱ्याचे पाय खेचण्याची? काहीच गरज नाही हो. दुसऱ्याचे पाय ओढण्यापेक्षा आपले पाय एवढे खंबीर करा, आपण एवढं मजबूत व्हा ना, आपण एवढं उंच जा, एवढ्या उंच शिखरावरती जा की ज्याला आपल्याला कमी लेखायचं तो आपोआप कमी होईल, तो आपोआप आपल्यापेक्षा छोटा होईल आणि जगासमोर फक्त आमची प्रतिमा उभी राहील. अशी प्रतिमा बनवा ना. दक्ष हेच करतो, दुसऱ्याचा अपमान करण्यासाठी म्हणजे भोले बाबाचा अपमान करण्यासाठी यज्ञ ठेवतो. यज्ञ सफल होईल नाही माय बाप. दक्षाला भोले बाबाचा अपमान करण्यासाठी यज्ञ ठेवतो ना, यज्ञामध्ये सर्वांना निमंत्रण देतो, मात्र भोले बाबाला निमंत्रण नाही. एक वाक्य आहे का, जर यज्ञामध्ये भोले बाबाला निमंत्रण नसेल, भोले बाबाला स्थान नसेल तर ते यज्ञ यज्ञ नाही, तो सफल होतच नाही. आणि तीच चुकी दक्ष करतो अहंकारामध्ये. सर्व देवता येतात, अनेक देवता आकाश मार्गे कैलास पर्वतावरनं येतात. कैलास पर्वतावरनं येत असताना देवतांना माहिती आहे पार्वतीला निमंत्रण नाही, भोलेबाबाला निमंत्रण नाही. मुद्दा म्हणून गाडीतनं विमानातनं आवाज देतात, क्यों पार्वती, क्यों सती, चलना नहीं है. सती म्हणते, कहां जा रहे हो? अरे आपके पिता के घर, आपके मायके. क्यों? अरे आपको पता नहीं, आपके पिता ने बड़ा यज्ञ रखा है और आपको नहीं बुलाया. सती मातेला वाईट वाटतं, माझ्या बाबांनी यज्ञ ठेवला, आम्हाला निमंत्रण नाही. देवता मुद्दाम सांगून जातात, एक एक टोकत जातात. असंच होतं. उदाहरणार्थ एखाद्याच्या घरी लग्न आहे, कार्य आहे, काहीतरी मोठं कार्य आहे, अख्ख्या गावाला जेवण आहे, फक्त एकाच घरच्याला जेवण नाही, एकाच घराला जेवण नाही, म्हणजे निमंत्रण नाही. अख्ख्या गावाला निमंत्रण आहे, एकाच घराला निमंत्रण नाही, बाकी सर्वांना निमंत्रण आहे. मग ते शेजारच्यांना माहिती असतं याला निमंत्रण दिलं नाही, है ना महेश? आखी ते बघा ना कशी कशी कंजूसी करतात लोक, कसा बदला घेतात. त्याचं काहीतरी असावं, तेरी मेरी झालेली असावी, त्याला त्याचा अपमान करायचा असावा, म्हणून घरी मोठं जर कार्य असेल, अख्ख्या पारडगावला निमंत्रण, फक्त एकट्या घराला निमंत्रण नाही.